आता आपण जो हा पोरगा समोर बघत आहे हा एक चोर आहे आणि ही चिमणी बघतोय दिलरुबा बारची बॅक साईड आहे आणि समोरची बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये हा चोरी करण्यासाठी शोध मोहीम चालू आहे आणि ही बिल्डिंग साई पूजा अपार्टमेंट आहे दिलरुबा बारच्या बाजूला. आणि या मुलांनी इथं आजूबाजूला बघून आतमध्ये जाऊन चोरी केलेली आहे आणि चोरी कशा प्रकारे केलेली आहे आता तुम्ही सी सी टी व्हीची शूटिंग आहे, या शूटिंगमध्ये तुम्ही बघा सदर चोर किती चालाक आहे. आणि या चोरापासून तुर्भे ग्रामस्थ, तुर्भे गावात राहणारे सर्व रहिवासी यांनी सावधगिरी बाळगली पाहिजे, कारण हा चोर खूप चालाक आहे. यांनी या बिल्डिंगमधून लसणाची गोण जी लिफ्टच्या बाजूला असलेली गोण त्यांनी घेऊन गेलेला आहे आणि तो बाजूला जी गल्ली आहे, जे गल्लीचा दुसरा रस्ता निघतो महादेव काकांच्या बिल्डिंगच्या इथून महादेव चांगा पाटील यांच्या बॅक साईडनं तो घुसला आणि त्यांच्या दुसऱ्या गल्लीत निघाला. आता ही ही आता या कसं गल्लीतनं येईल बघा. आणि समोर जो पिवळा कलर दिसतो तो माधव चांगा पाटील काका यांची बिल्डिंग आहे. आता कशा प्रकारे तो चोर चालले तो बघा तुम्ही. हां, आता तो गोण घेऊन येईल तिकडून, म्हणजे याचा अर्थ त्याला पूर्ण प्रकारे त्याचा अभ्यास आहे, कुठल्या गल्लीतनं कुठल्या रस्त्यातनं निघेल. हां बघा आता हां हा चोर आलेला आहे, हा चोर आलेला आहे, चोर आलेला आहे. आता सी सी टी व्हीमध्ये झूम केल्यामुळे तो बघतो इकडे इकडे कोण बघतोय का त्याला. हां, पहिला बघून आला, आता गोण आणायला गेलेला आहे, लसणाची गोण, एक तीस ते पन्नास किलोच्या लसणाची गोण आहे. आता तो घेऊन येत आहे, तो कसा उचलून चाललेला आहे, उचलून चाललेला आहे. आणि ज्या मालकाची लसणाची गोण चोरीला गेली आहे त्याच व्यक्तीने मला हा व्हिडिओ आणून दिलेला आहे. त्यांना कोणीतरी गावात ग्रामस्थांनी सांगितलं का बाबा सुनील पाटलांना जाऊन भेटा, सुनील पाटील सहकार्य करतील. आता ही बघा ही गोण, आता या बिल्डिंगच्या गल्लीतला लेफ्ट साईडचा माधव चांगा पाटील यांचा गल्ली आहे आणि त्या साईडची संतोष ठाकूर यांची गल्ली आहे. आता बघा हा माधव चांगा पाटील यांच्या गल्लीतनं सरळ बाहेर निघालेला आहे बघा.